महायुतीला चपराक देण्यासाठी खऱ्या अर्थाने ही आघाडी भक्कम आहे महेंद्र शेठ घरत यांच्या शुभा नामफलकाचे अनावरण करण्यात आले पुरणका आमदार कैसा हो महेंद्र शेठ घरत जैसा हो असा सूर बाईक रॅली काढून करण्यात आला पूर्व विभाग हा सातत्यानं काँग्रेसचा बाले किल्ला आहे सगळ्या ग्रामपंचायतमध्ये आपण सत्तेमध्ये आहोत महाविकास आघाडी भक्कम आहे महाविकास आघाडी एकत्र लढणार आहे आणि तिथून सत्ता सत्तांतर करून महायुतीला चपराक देण्यासाठी खऱ्या अर्थाने ही आघाडी भक्कम आहे उमेदवार कोण आमदार कोण ही महाविकास आघाडीचे सर्व कार्यकर्ते ठरवणार आहेत महाविकास आघाडीचे नेते आता वाटाघाटीत त्यांच्या सुरुवात झाल्या आहेत आणि आमचं एकमत आहे का जे लोकसभेमध्ये घडलं महाराष्ट्रामध्ये धोबी प्रचार देण्याचं काम महायुतीला इथे केलं आहे आणि आपण पाहताय त्यांच्यात ते एवढी भांडणं आहेत महायुतीमध्ये अजितदादा त्यांना सगळ्यांना आता नकोशे झालेले आहेत शिंदेंचं काय काटा करतील बी जे पीवरती माहीत नाही आणि फडणवीसांचं आणि मोदींचं नेतृत्व आहे ते आता त्यांचा करिश्मा मोदींचा संपलेला आहे फडणवीसांचं तर अतिशय एवढ्या कारवाई त्यांनी केल्या पक्ष फोडण्याच्या आणि अनेक त्या कृत्या त्यांनी केल्या अनेक लोकांना जेलमध्ये टाकण्याचा तर त्यांच्या विरोधात एक बी जे पीच्या विरोधात एक मोठी लाट प्रचंड महाराष्ट्रामध्ये लाट निर्माण झाली आहे शिवछत्रपतींचा पुतला जो आठ महिन्यामध्ये पडतो अतिशय शर्मेची गोष्ट आहे मोदींनी जरी माफी मागितली तरी त्यांनी काही भागणार नाही आहे आणि म्हणून आणि सर्व महाराष्ट्र गुजरातला विकण्याचं काम देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली एकनाथजी शिंदे मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री आताच सत्तेसाठी घुसलेले अजित पवार असतील यांनी केलेलं आहे सर्व उद्योग जे आहेत पूर्वी जयंतपती हे एक नंबरचं बंधन या देशामध्ये होतं पण आता मुंद्रा बंदर खऱ्या अर्थानं एक नंबरचं झालेलं आहे इथले सगळे कारखाने नेऊन तिथल्या युवकाला बेरोजगार करण्याचं काम केलं आहे या विभागामध्ये आपण जिथे उभे आहात तिथं डिपी त्यांनी जे डायरेक्ट पोट डिलिव्हरी आणली त्याच्यामध्ये अनेकशे एफ इथं आमचे बंद झाले आले अलिकरगाव असेल ज्या बाजूच्या असतील आणि हजारो युवक इथे बेरोजगार झाले आहेत तिचा राग लोकांच्या मनामध्ये आहे आणि हा हा संतोष जो आहे तो निघणार आहे शंभर टक्के आणि हा उरण मतदारसंघ आहे हा खऱ्या अर्थानं आपण सांगतो आहे तो उरण ही सर्व जो जिंग एकोणीसशे तीसचा जंगल सत्याग्रह झाला ती हुतात्म्यांची भूमी आहे एकोणीसशे चौऱ्याऐंशीचा गौरवशाली सौरशाली लढा दिबीपाळसाहेबांच्या ने नेतृत्वाखाली झाला त्याच्यामध्ये पाच पंच हुतात्मे झाले अनेक गोळीबार जखमी झाले त्याच्यामध्ये साडेबारा टक्केचा त्याच्यामध्ये कायदा मंजूर झाला हजारो कोटीची लोकांना भूखंड मिळाले आता या भागामध्ये महायुतीनं इथं महामुंबईचा महा जो ख खऱ्या अर्थानं डाव आखलेला आहे तो उडवण्याच्या विरुद्ध त्याच्या विरुद्ध पंचवीस हजार तक्रारी इथे दाखल झाल्या महाविकास आघाडीचं सरकार आलं तर शंभर टक्के इथला जो महामुंबईचा जो प्रकल्प त्यांनी आणलेला आहे तो आम्ही लाच भरून हुस्तावून लावू आणि इथल्या शेतकऱ्यांना द्यायचं काम करू आणि म्हणून महाविकास आघाडीचं सरकार येणं गरजेचं आहे आमदार कोण हे गौण आहे तर महाविकास आघाडीला सत्ता आली पाहिजे आणि आमच्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये काही इथं महामुंबई आम्हाला नको आम्ही जो कारभार करतो आहे आमचा जो व्यवसाय चालला आहे तो चाललं पाहिजे आणि आम आमची गावं कुठल्याही प्रकारे स्थलांतरित होता कामा नाही हा जो रोष आहे पंचवीस हजाराच्या जास्त त्याच्यामध्ये तक्रारी आलेल्या आहेत आणि म्हणून त्याच्यासाठी आमचा हा लढा आहे महाविकास आघाडीचा आमदार या मतदारसंघामध्ये निवडून येणं तो कुठल्या पक्षाचा आहे शिवसेनेचा आहे काँग्रेसचा आहे शेका पक्षाचा आहे राष्ट्रवादीचा आहे किंवा अलायन्सचा इतर पक्षाचा आहे हे गौण आहे आणि येणारा आमदार इथं आम्हाला बी जे पीची पिक्छा करायची आहे बीजेपीच्या प्रचंड ला लाट आहे आणि निवडून येण्यासाठी कार्यकर्त्यांचा जो उत्साह आहे की काँग्रेस आघाडीचं जे आपण आपण पाहिलं असेल तर लोकसभा निवडणुकीमध्ये उरण मतदारसंघानं बिन पैशामध्ये इथं आघाडी दिली आहे समोर हजार रुपये वाटले तर तुम्ही समजून चाला की आता महाविकास आघाडीचा उमेदवार असेल तर पुढं काय होईल याची ही चुन आहे उरणमध्ये पण कार्यकर्त्यांचे एकच लक्ष लागलेलं आहे की महेंद्र शेड करत हे निवडून आले तर दिबा पाटील यांचं नाव नक्कीच विमानतळाला लागलं जाईल या संदर्भात काय सांगा दिबा पाटील साहेबांचा वारसा एकोणीसशे चौऱ्याऐंशीच्या गौरवशाली शौरशा लढ्यामध्ये मी बारावीला असताना भाग घेतला होता आमच्यासमोर फायरिंग झाली निश्चितपणे दिबी पाटलांचं जे स्वप्न आहे की इथला जो शेतकरी आहे त्यांच्या पाठीशी आपण कार्यकर्त्यांनी उभं राहिलं पाहिजे आणि म्हणून आपण काम करू दिबी पाटलांचं नाव लागायला पाहिजे होतं त्यांनी जाहीर केलं विधानसभेच्या ठरावाला दोन वर्ष झाली त्याच्या माग मागून अनेक नावं लागली गेली अटल छेतूचं नावं असेल किंवा बाळासाहेब ठा ठाकरे साहेबांचा समृद्धी मार्गाला नाव लावायचं असेल अनेक ठिकाणी नामांतर औरंगाबादचं नामांतर झालं त्याच्यामध्ये अजून दोन तीन शहरांचं त्याच्यामध्ये नामां नामांतर झालं आणि महत्त्वाचा मुद्दा राहिलेला आहे आमचं सरकार आल्यानंतर शंभर टक्के याचा पाठपुरावा केला जाईल आणि दिबापाई साहेबांचं नाव जोपर्यंत लागत नाही एअरपोर्टला तोपर्यंत आम्ही स्वस्त बसणार नाही काँग्रेस पक्षाचं